Sound system, sound, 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 sound. या ठिकाणी 30 तारखेला प्रदर्शित होणारा विक्रमार्का या चित्रपटाचे प्रमुख अभिनेते देव गिल यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नमस्कार सगळे लोक, कसे कसे सगळे? छत्रपती शिवाजी महाराज की! I love you all. एकदम जोरदार. ट्रेलर पाहिला का आहो विक्रमार्काचा? आवडलं? आवडला ना पक्का? थोडा अर्चना गाना पे डांस हो जाए. हाँ, कि एक सेकंड, वो लड़कियां ज्यादा चिल्ला रही है, अपन लोग थोड़ा कम पड़ रहे हैं. अरे बाबा, हिंदुस्तानी शेरनी, जबरदस्त. मी काय सांगतोय, थोडा आपण लोक पण आवाज करू का सब भाई लोग? हाँ, सिर्फ कोई तो भी एक चिल्ला रहा है, कौन है बच्चा? <laughs> I love you. एकदा स्टेप, मग मी खाली येऊन करणार. कोण लोक तिकडं या इकडं, आता डिसाईड करा. इकडं या तिकडं, किधर, कुठं कुठं येऊ? पहिले तिकडं जातो, मग इकडं येतो. ओके ओके, हा okay. I love you all. Thank you.
अध्यक्ष आणि सय्यद सर यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावे व अभिनेता देव गिल यांची प्रतिकात्मक दहीहंडीचे फोडणार असून देव गिल यांच्या हस्ते.
Shri Ram Janaki.